तुमच्या घरी दादा वहिनींसोबत तुमच्या आईचे फार मोठे थाट आहेत. काही काम स्वतः करतात का, की सगळं काम वहिनीच करत असतात? वाईट वाटून घेऊ नका, मी फक्त एवढ्यासाठीच विचारत होते की उद्या जेव्हा त्या आपल्या घरी राहायला येतील तेव्हा त्यांचं सगळं काम मलाच करावं लागेल का, की त्या स्वतःही काही करणार? संध्या आपल्या नवऱ्याला सुदीपला म्हणाली. सुदीप लगेच म्हणाला, जरा हळू बोल, माझ्या घरामध्ये माझ्या आईची खूप इज्जत आहे. सासूचा नाही तर आईचा दर्जा देतात. आणि जोपर्यंत बाबा जिवंत होते तोपर्यंत आमचं कोणाचं धाडस होत नव्हतं की आईसमोर आवाज मोठ्याने काढायचा. पण बाबांच्या नंतर आईने आम्हाला एवढं स्वतंत्र केलं की आता आम्ही तिच्याबरोबर मन मोकळं बोलू शकतो. आणि तू तिच्याकडून काम करून घेण्याबद्दल विचार करत आहेस? संध्या तिला समजलं आणि म्हणाली, ठीक आहे, मला समजलं. तुम्ही तुमच्या आईचे भक्त तर आहातच. पण त्याचबरोबर दादा वहिनीला राम आणि सीता समजता. पण एक गोष्ट मी तुम्हाला स्पष्ट सांगते लक्ष्मणजी, तुम्ही मला उर्मिला समजण्याची चूक करू नका की मी सगळं काही गपचूप ऐकून घेईन. एवढं बोलून हसतच संध्या आपल्या जाऊबाई आणि सासूबाईंजवळ जाऊन बसली. तेव्हा संध्याची जाऊबाई रागिनी म्हणाली, संध्या, तुझ्या माहेरी सगळं कसं आहे? तुझा जॉब कसा चाललाय? सगळं व्यवस्थित आहे ना? खूप दिवसांनी आलीस आणि जेव्हापासून तू भाऊजींच्या आयुष्यात आली आहेस तेव्हापासून भाऊजी बिचारे आमच्यासाठी वेळच काढू शकत नाहीत. असं का? रागिनी हसू लागली. संध्या तोंड वाकडं करून म्हणाली, अहो नाही वहिनी, असं काहीच नाही. हे तर फक्त शरीराने माझ्याबरोबर राहतात, पण तिथे सुद्धा तुमच्याबद्दलच बोलत असतात. आता तिथं शहरात आम्ही दोघं व्यतिरिक्त दुसरं कोण आहे? त्यामुळे आम्ही दोघं तुम्हा लोकांबद्दलच चर्चा करत असतो. होय ना हो, मी बरोबर बोलत आहे ना? सुदीपला संध्याची हुशारी कळाली आणि तो म्हणाला, जर तुला आई आणि वहिनींची एवढीच आठवण येते मग सुट्टी घेऊन त्यांच्याजवळ राहायला का येत नाहीस? संध्या डोळे मोठे करून म्हणाली, लोक गावावरून शहरात फिरायला येतात आणि तुम्ही, तुम्हाला वहिनी आणि आईंना शहरात येऊ द्यायचं नाही का? बघितलं आई, मी तर तुम्हाला बोलावत आहे, पण तुमच्या मुलाची इच्छा नाही. संध्या हसू लागली. संध्याच्या सासूबाई शारदाताई म्हणाल्या, नाही सूनबाई, माझी दोन्हीही मुलं राम लक्ष्मणासारखी आहेत. ते दोघंही नियमित आपल्या आईच्या भल्याचाच विचार करणार आणि हे मी डोळे बंद करून सांगू शकते. आणि राहिली गोष्ट तुझ्याजवळ येण्याची, तर मी केव्हापासून म्हणत आहे, तुमचा संसार तर सुरू झाला आहे, आता कुटुंब वाढवण्याचा विचार करा. तेव्हा मी नक्कीच येईन, हो ना रागिनी?
रागिणी हसत म्हणाली, हो आई, का नाही? शेवटी आपली माणसं कधी उपयोगी येणार. मग सांग संध्या, आईंना बोलावण्याची तयारी केव्हा करणार? एवढं बोलून रागिणी आणि शारदाताई हसू लागल्या. असाच वेळ निघून गेला. जवळपास 6 महिन्यानंतर संध्या आनंदाची बातमी सांगण्यासाठी गावी फोन करून आपल्या जाऊबाई रागिणीला म्हणाली, वहिनी, डिलेव्हरीच्या वेळी माझी आई माझ्या जवळ येणार आहे. त्यामुळे हे चांगलं होईल. तुम्ही सासूबाईंना पण पाठवून द्या. सासूबाई बरोबर असल्या तर माझ्या आईचा वेळ पण जाईल. गायत्रीने हो म्हणून उत्तर दिलं आणि वेळेतच शारदाताईंचा मोठा मुलगा प्रकाश शारदाताईंना सुदीपच्या घरी घेऊन आला. दुसऱ्या दिवशी प्रकाश आपल्या आईची आज्ञा घेऊन जाऊ लागला आणि जाताना म्हणाला, 3 दिवसाची सुट्टी घेतली होती, त्यामुळे आता मला जायला हवं. जर कधी तुला कोणत्या गोष्टीची आवश्यकता लागली तर संकोच न करता मला किंवा सुदीपला सांग. आणि जेव्हा तुला परत येण्याची इच्छा होईल मला फक्त एक फोन कर. शारदाताई प्रेमाने मुलाच्या डोक्यावरून हात फिरवून आशीर्वाद देऊ लागल्या. संध्याची आई मालिनीताई म्हणाल्या, अरे वा विहीनबाई, तुम्ही तर तुमच्या दोन्हीही मुलांना अजूनपर्यंत तुमच्या ताब्यात ठेवलं आहे. तुम्हाला न विचारता तुमची मुलं काहीही करत नाहीत. तुमच्या तर इशाऱ्यावर नाचतात. एवढी सक्ती पण बरोबर नाही. आता त्यांना स्वतंत्र करा, म्हणजे आपल्या आईच्या पदराला सोडून बायकोचा पदर पकडतील. एवढं बोलून मालिनीताई हसू लागल्या. मालिनीताईंचं बोलणं प्रकाशला आवडलं नाही. तो आपल्या छोट्या भावाला सुदीपला म्हणाला, सुदीप, माहीत नाही तुझ्या सासूबाईंचा व्यवहार कसा आहे, पण मी तुला एवढंच सांगतो, आईची काळजी घे. असं व्हायला नको स्वतःच्याच मुलाच्या आणि सुनेच्या घरी राहून तिला परकेपणाची जाणीव होईल. तुला जास्त सांगायची गरज नाही, तू समजूतदार आहेस. एवढं बोलून प्रकाश तिथून निघून गेला. 15 दिवसानंतर संध्याने एका सुंदर मुलीला जन्म दिला. आता मालिनीताई प्रत्येक वेळी आपल्या मुलीबरोबर गप्पा मारत बसत होत्या आणि दुसरीकडे शारदाताई लहान बाळाची काळजी आणि घरातील काम करत होत्या. एके दिवशी मालिनीताई संध्याला म्हणाल्या, तुझ्या सासूबाई घर चांगल्या प्रकारे सांभाळत आहेत. उगाच 10,000 रुपये देऊन कामवालीला ठेवलं आहे. तिला कामावरून काढून टाक आणि तसंही ती एक पण काम व्यवस्थित करत नाही. संध्याला आपल्या आईचं बोलणं योग्य वाटलं आणि तिने कामवालीला कामावरून काढून टाकलं. दुसऱ्या दिवशी सुदीपने पाहिलं की त्याची आई काम करून थकून गेली होती. तेव्हा सुदीप म्हणाला, आई, इथे येऊन बस, राहिलेलं काम मम्मी करतील. त्यावर मालिनीताई म्हणाल्या, असं कसं जावई बापू, मी तर या घरामध्ये पाहुणी आहे. तुमच्या आईचा तर या घरावर अधिकार आहे. मग मी कसं काय काम करू शकते? का? माझी आई तुमच्या मुलीची सासू असून सुनेची सेवा करू शकते, मग तुम्ही एक आई असून स्वतःच्या मुलीची मदत करू शकत नाही? मग तुमचा इथं राहून काय फायदा? आणि तसं पण घरातलं सगळं काम आणि बाळाची काळजी माझी आईच घेते.
मालिनीताई आपल्या जावयाचं बोलणं ऐकून उदास झाल्या. मग त्या जाऊन आपल्या मुलीला संध्याला सुदीपची तक्रार करू लागल्या. त्यानंतर काय, सुदीप आणि संध्या दोघांमध्ये खूप वाद झाला. जेव्हा मालिनीताईंनी पाहिलं की आता त्यांची डाळ शिजत नाही, तेव्हा दुसऱ्या दिवशी त्या आपल्या मुलीला असं सांगून रवाना झाल्या, जेव्हा एखादी चांगली कामवाली ठेवशील तेव्हा मला बोलावून घे. वेळ निघून जात होता. सगळ्या जबाबदाऱ्या शारदाताईंच्या खांद्यावर आल्या होत्या. मोठी सूनबाई रागिनी फोन करून शारदाताईंची विचारपूस करत होती. शारदाताई म्हणत असत, सूनबाई, मी एकदम बरी आहे. तू माझी काळजी करू नकोस. बाळ थोडं मोठं झालं आणि त्याला घेण्यालायकीचं झालं की मग मी परत येईन. रागिनीला शारदाताईंच्या आवाजातून आभास झाला की त्या थकून गेल्या आहेत. पण ती काहीही म्हणाली नाही. हळूहळू बाळ मोठं होऊ लागलं आणि त्याचा आजीशी जडलेला स्नेह वाढू लागला. आणि संध्या पुन्हा आपल्या कामावर जाऊ लागली. एके दिवशी संध्या ऑफिसमधून घरी आली आणि रागाने ओरडली, आई, किचनची ही काय अवस्था करून ठेवली आहे. कामवालीसुद्धा किचनची अशी अवस्था करून ठेवत नव्हती. आता घरी येताच माझा मूड खराब होतो. सिंकमध्ये किती भांडी पडलेली आहेत आणि हा गॅस बघा, चारीही बाजूला दूध उतू गेले आहे. भाजी नीट केली पण त्याचा सगळा कचरा डस्टबिनमध्ये टाकायचा असतो. तो असा बाहेर ठेवायचा नाही. हे देवा, बाथरूममध्ये अजून कपडे तशीच ठेवली आहेत. मी विचार केला होता तुम्ही इथे राहिलात तर मी ऑफिसमधून आल्यानंतर थोडा आराम करू शकेन. पण तोसुद्धा मला भेटत नाही. सगळं काम अर्धवट पाहून माझं डोकं ठणकू लागलं आहे. तेव्हा शारदाताई म्हणाल्या, संध्या, मी काम करायला जातच होती तेवढ्यात सई जागी झाली. सूनबाई, तू पण बघ, आता सई रांगायला लागली आहे. एका ठिकाणी बसतच नाही. माझ्या पाठीमागे फिरत असते आणि जर तिला उचलून घेतलं नाही तर रडायला सुरुवात करते. मग तिला रडत ठेवून मी कसं घरातलं काम करू शकते? म्हणून ती झोपायची वाट बघत होती. पण माहीत नाही काय झालं आहे, जशी जशी ती मोठी होऊ लागली आहे तिची झोपच कमी होत चालली आहे. म्हणूनच घरातलं काम तसंच राहिलं आहे. आता तू आली आहेस तर सईला घे, मी सगळं आवरते. तेव्हा संध्या म्हणाली, मी कंटाळून आली आहे आणि तुम्हाला वाटतं मी तिला सांभाळू? तुम्हाला कोणतंही काम व्यवस्थित करता येतच नाही. मला तर वाटतं मी उगाचच तुम्हाला गावावरून बोलावलं. मी विचार केला होता तुम्ही आलात तर बाळाला सांभाळशीला आणि घरातलं थोडं काम कराल आणि मी आरामात ऑफिसला जाईन. पण तुम्ही सगळं घर अस्ताव्यस्त करून टाकलं. तुम्ही तर नुसत्या तुमच्या शरीराचं कौतुक केलं आहे. जेवण तर वेळेवर खाता, पण काम तुम्हाला वेळेवर करता येत नाही. संध्या शारदाताईंना खरी खोटी ऐकवत होती आणि तेवढ्यात सुदीपही कंटाळून ऑफिसमधून आला. आपल्या बायकोचा मोठा आवाज ऐकून तो म्हणाला, तुझा रोजचाच तमाशा पुन्हा सुरू झाला. किती वेळा समजावलं तुला, आईच्या भोळेपणाचा फायदा घेऊ नकोस. या अगोदर तुझी आई हे करत होती आणि आता तू करू लागली आहेस. तुला जर एवढीच साफसफाई आवडत असेल तर तुझ्या आईला का नाही बोलावून घेत?
तेव्हा संध्या म्हणाली, कुटुंब वाढवण्याचा सल्ला माझी आई देत नव्हती, तुमची आई देत होती. तेव्हा सुदीप म्हणाला, आई या वयात सुद्धा सईला सांभाळत आहे, मग अजून काय करायला हवं? एवढं करते ते काय कमी आहे का? कान उघडे ठेवून ऐक, माझी आई आत्तापासून घरातलं कोणतंही काम करणार नाही. ती माझी आई आहे, कामवाली बाई नाही. तुझ्या आईसमोर तर तुझं काही चालत नाही आणि माझ्या आईवर दादागिरी करतेस. तुला माहीत आहे का, जेव्हा बाबा होते तेव्हा कोणाचं धाडस होत नव्हतं आईला एक शब्द बोलण्याचं. बाबांचा एक शब्द ऐकून सगळे गप्प बसत होते आणि आज तू आईला एवढं ऐकवलं. संध्या म्हणाली, हद्द करता तुम्ही. घरातील कामं फक्त व्यवस्थित करा एवढंच म्हटलं मी तुमच्या आईला. तेव्हा सुदीप म्हणाला, नाही, आजपासून आई घरातल्या कोणत्याच कामाला हात लावणार नाही आणि नाही या घराला सांभाळणार. आई, मी आजच दादाला फोन करतो, तू दादा वहिनी जवळच राहा. वहिनी तुला खऱ्या अर्थाने सासूचा दर्जा देतात. सई सगळ्यांचं बोलणं ऐकत ऐकत शारदाताईंच्या मांडीवरच झोपली होती. शारदाताई म्हणाल्या, जरा हळू बोला, माझं पिल्लू झोपलं आहे. आणि सुदीप, संध्यावर एवढा रागवू नकोस. ती पण कंटाळून आली आहे. काही म्हणाली असेल तरी काही हरकत नाही. आणि जर मी निघून गेली तर माझ्या नातीला कोण सांभाळणार? सुदीप रागाने म्हणाला, आई, तुझ्या याच भोळेपणाचा संध्या फायदा घेते आणि डोक्यावर बसून बोलते. जेव्हा तू नव्हतीस तेव्हा घरातलं सगळं काम कामवाली बाई करत होती. ती असं जेवण बनवत होती की महिन्यातले 10 दिवस आम्हाला डॉक्टरांकडे जायला लागत होते. माहीत नाही घरातून किती सामान गायब होत होतं आणि आता पुन्हा तेच होणार. तेव्हा तिची अक्कल ठिकाणावर येईल. संध्या रागाने म्हणाली, ठीक आहे, असं असेल तर सईला मी स्वतः सांभाळते. असं म्हणून संध्या सईला शारदाताईंच्या मांडीवरून हिसकावून घेऊ लागली. पण सई पुन्हा पुन्हा आपल्या आजीला घट्ट पकडत होती. तिला तिच्या आजीला सोडायचं नव्हतं. पण संध्याला तिच्या रागापुढे काहीच दिसत नव्हतं. शारदाताईंनी संध्याच्या जोरदार कानाखाली वाजवली आणि म्हणाल्या, सूनबाई, तू हे काय करत आहेस? नवरा बायकोंच्या भांडणामध्ये तू माझ्या नातीला घसटत आहेस. तुला दिसत नाही का सई झोपेमध्ये आहे? तू एक आई आहेस. तुझ्या अहंकाराला एका बाजूला ठेवून तुझ्या मुलीबद्दल विचार करू शकत नाहीस? कदाचित तुझ्या आईने प्रेमाने तुला आपल्या गळ्याशी लावलं असतं तर तुला समजलं असतं की आई आणि एका बाळाचं नातं काय असतं. संध्याच्या डोळ्यात आता रागाबरोबर दुःखही होतं. शारदाताई म्हणाल्या, माझ्या मोठ्या सुनेने मला सासूचा दर्जा दिला, पण तू मात्र मला कामवाली बाईसारखं वागवलंस. याचा मला कधीच राग आला नाही. पण आज तू जे केलंस त्याने मात्र माझ्या आईपणाला ठेच पोचवलीस.
एका मुलाबरोबर आईचं नातं कसं असतं ते त्या बाळाबरोबर वेळ घालवल्यानंतरच समजतं. फक्त पैसे कमावल्याने ते समजत नाही. सईचं आपल्या आजीवर असलेलं प्रेम पाहून सुदीप म्हणाला, संध्या, जरा विचार कर. 9 महिन्याचं बाळ तुझ्यापेक्षा माझ्या आईशी किती जडलेलं आहे. आणि तू पाहिलं असशील आम्हा दोन्ही भावांचा आणि माझ्या वहिनीचं आईबद्दल असलेलं स्नेह. मग तूच सांग, तुझा स्नेह कोणाबरोबर आहे? शेवटी माझी आई तुझ्या उपयोगी पडली. तुझी आई तर जबाबदाऱ्या घेण्यास घाबरून पाठ दाखवून पळून गेली. आणि तरीसुद्धा तू माझ्या आईला किंमत देऊ शकली नाहीस. अगं, आईचं नाही, किमान सासूचा तरी सन्मान दिला असता. पण तू तर माझ्या आईला कामवाली बाई समजलंस. संध्याच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिने ते शारदाताईंना दाखवलं नाही. त्या उठून म्हणाल्या, सूनबाई, तुझे डोळे पुस. यामध्ये तुझं काही चुकत नाही. कदाचित तुझ्या लहानपणापासून कुटुंबासोबत स्नेह कसा असावा आणि मोठ्यांचा आदर कसा करावा हे तुला समजावलं गेलं नाही. पण अजूनही उशीर झालेला नाही. संध्या, तुला काय हवं आहे? तुझ्या मुलीनेही तुझा आदर असाच करावा. संध्या उत्तरली, नाही आई, मला तर वाटतं माझ्या मुलीने माझ्यावर तितकं प्रेम करावं जसं तुम्हाला तुमच्या कुटुंबात मिळतं. शारदाताई म्हणाल्या, मग तुझ्या डोळ्यातलं पाणी आणि या जुन्या गोष्टी विसरून जा. अजून काही दिवस मी कुठेही जाणार नाही. तू परकी थोडीच आहेस. संध्याला जाणीव झाली की तिने किती चुकीचं केलं होतं. तरीसुद्धा तिच्या सासूबाई तिला प्रेमाने गळ्याशी लावत होत्या. इतकं मोठं काळीज एका आईचंच असू शकतं. संध्या शारदाताईंच्या गळ्यात पडून रडू लागली आणि आपल्या वर्तनाबद्दल माफी मागू लागली. सासूकडून आईरूपी स्पर्शामुळे संध्याला वाटलं की ती किती दिवसांपासून या जाणीवपासून वंचित होती. दुसऱ्या दिवसापासून संध्या सकाळी लवकर उठून घरातलं सगळं काम आवरून मुलीच्या खाण्याची आणि पिण्याची सगळी व्यवस्था करून ऑफिसला जाऊ लागली. 2 दिवसानंतर तिने एक कामवाली बाई ठेवली, जी घराची साफसफाई करत होती, म्हणजे शारदाताईंना आराम मिळू शकेल. संध्याला बदललेलं पाहून सुदीप खूप आनंदी झाला. तो संध्याला म्हणाला, संध्या, मी माझ्या आईचा लक्ष्मण मुलगा आहे. पण मी असं म्हणणार नाही की तू उर्मिला हो. मी एवढंच म्हणेन की तू एक दिवस तुझ्या मुलीसाठी एक चांगली आई नक्कीच होणार. संध्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. संध्याने आपल्या चुकांसाठी हात जोडून माफी मागितली. सर्वांना आनंदी पाहून शारदाताई देखील खूप आनंदी होत्या. आता त्यांच्या छोट्या मुलाचा संसार आनंदाने सुरू झाला. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.